नमस्कार, Kitchen 705 मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी खवा नारळाचे लाडू करणार आहे. हे 250 ग्रॅम खवा आहे, नारळ खोबऱ्याचा किस, नारळाचा किस आहे एकदम बारीक झिरो पावर. एक वाटी पिठी साखर आहे, 2 चमचे तूप ह्या छोट्या चमचाने आणि थोडी विलायची. सर्वप्रथम थोडासा मी खोबरा किस भाजून घेते हलकासा, 1 चमचा तूप घालून. फक्त 2-3 मिनिट हलकसं भाजून घ्यायचं, गॅस सिम ठेवायचा, लालसर नाही होऊ द्यायचं. झालं आता हा 3 मिनिट भाजून घेतला, काढून घेते. ह्यामध्ये आता थोडं तूप घालते, 1 चमचा. 1 चमचा खोबरा किसमध्ये घातलं, 1 चमचा ह्यामध्ये घालते खवा. थोडा 5 मिनिट खवा भाजून घेते. बघा झाला आता हा खवा भाजून. जास्त नाही होऊ द्यायचा, थोडं पातळ झालं, 2-3 मिनिट भाजून घ्यायचं. आता ह्यामध्ये पिठी साखर, 1 वाटी पिठी साखर आहे. गोडचं प्रमाण तुम्ही थोडं कमी जास्त घेऊ शकता. सगळं मिक्स करून घेते. ह्यामध्ये विलायची पावडर पण घालते मी. आता हे खवा झाला, आता ह्यामध्ये खोबरा किस घालते. थोडा थोडा घालायचा, थोडा वाचवून ठेवायचा. पूर्ण घालते. चांगला मिक्स, पूर्ण मिक्स करून घ्यायचं छान. गॅस सिम ठेवायचा, गॅस मोठा नाही ठेवायचा. हे बघा चांगलं आता मिक्स करून घेतलं. आता याला जास्त शिजवायची गरज नाही, आता झालं हे मोकळं. दूध वगैरे टाकायची काही गरज नसते याच्यात, लवकर होते झटपट लाडू. आता याला थंड होऊ देते आणि बांधून घेते. गॅस बंद करते, काढून घेते दुसऱ्या भांड्यामध्ये.
गरम आहे, थोडं थंड होऊ देते. हे बघा, आता थोडं थंड होत आलं. हे बघा, ह्या वाटीनी 2 वाटी खोबरा किस आणि 250 ग्रॅम खवा आहे बघ. आणि ह्याच वाटीने 1 वाटी साखर, पिठी साखर. 2 वाटी खोबरा किस, 1 वाटी पिठी साखर ना 250 ग्रॅम खवा घेतला. बरोबर झालं प्रमाण. बघा, माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोचते. खायला इतके टेस्टी लागतात हे लाडू. हे बघा, समजा हे थोडं मोकळं पडलं तर थोडंसं तूप घालून द्यायचं, नाहीतर मग थोडंसं दुधाचा फुलवा देऊन द्यायचं. हे बघा, अगदी झटपट होते. हे बघा, सगळे लाडू बांधून झाले. हे बघा, थोडासा मी अगदी थोडा थोडा वरून खोबरा किस लावते, दिसायला छान दिसते. सगळ्याला थोडं थोडं लावून घेते. हे बघा, खूप छान झाले खवा नारळाचे लाडू. 250 ग्रॅम खवा आणि 2 वाटी याच्याने खोबरा किस घेतला. अगदी तंतोतंत 13 लाडू झाले तितक्यामध्ये. <laughs> खूप छान झाले लाडू. या खायला. अशा पद्धतीने करून बघा. बघा, मी तोडून दाखवते. एकदम मऊ, सॉफ्ट आहे. बघा, अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.